वाल्मिक कराडला बीड कारागृहात व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते. घरचं जेवण, चहा, पेपर चिकन अशी त्याची बडदास्त ठेवली जात आहे, असा आरोप बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजीत कासले यांनी केला आहे. कासले यांच्या आरोपानंतर बीड कारागृहाचे वरिष्ठ अधिकारी बक्सार मुलानी यांची तडकाफडकी लातूर येथे बदली करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी 5 वर्षात तुला सोडवतो असं आश्वासन देत त्याला बीड कारागृहातच ठेवून सगळी सोय ठेवण्याची व्यवस्था केल्याचा गंभीर आरोप रणजीत कासले यांनी केला आहे. कराड याला बीड कारागृहातून न हलवण्यामागे त्याची बडदास्त ठेवता यावी हेच कारण असल्याचा दावा कासले याने काल सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करत केला होता. तसंच बीड कारागृहातून वाल्मिक कराडला नागपूर, पुण्याला हलवा अशी मागणीही केली होती. कराडसाठी तुरुंगात विशेष चहा आणि चांगल्या प्रतीच्या चपात्यांची व्यवस्था केली जाते. इतकंच नव्हे तर तो स्वतःसह इतर कैद्यांच्या नावावर तुरुंगातील कॅन्टीनमधून दरमहा तब्बल 25,000 रुपयांची खरेदी करतो. कराडला चिकन, फरसाण दिलं जातं असा दावाही कासले यांनी केलाय. तसंच कराड याला नागपूर किंवा पुण्याच्या येरवडा तुरुंगात पाठवा, मग त्याला कळेल असंही व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. आता तडकाफडकी बीड कारागृहाचे वरिष्ठ अधिकारी बक्सार मुलानी यांची लातूरला बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागेवर रत्नागिरीहून रामराजे चांदणे रुजू होणार असल्याची माहिती आहे. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासले याला आठवडाभरापूर्वी जामीन मिळाला होता. जामीन मिळाल्यावर कासलेने आरोप केले होते, त्यामुळे अधिकाऱ्याची उचलबांगडी करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली तरी कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते की काही कारवाई होते हे पाहावं लागणार आहे. या संबंधीचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.